नमस्कार मंडळी, आज आपण उकडीचे सोनचाफा मोदक बनवणार आहोत. त्याच्यासाठी आधी आपण सारण करून घेऊया. तूप टाकले टोपामध्ये. आता हे ओल्या नारळाचा चव आहे, तो थोडा भाजून घ्यायचा. आता त्याच्यामध्ये गूळ टाकूया, ही वेलची पावडर आणि हे चांगलं रोस्ट करून घ्यायचं. आता आपण उकड काढूया. त्याच्यासाठी एक ग्लास पाणी घेतलं आहे, त्याला चांगली उकळी येऊन द्यायची आहे. मीठ थोडंसं, एक चमचा तूप. चांगली उकळी आल्यानंतर एक कप जेवढं आपण पाणी घेतलं होतं त्याच्यानेच पीठ टाकायचं आहे आणि आता असं मिसळून गॅस बंद करायचा आणि त्याच्यावरती झाकण ठेवून दहा मिनिटं वाफ काढायची आहे. दहा मिनिटं झालेली आहेत. आता आपण पीठ परातीमध्ये काढून घेऊया आणि हे पीठ गरम असतानाच असं मॅशरने नाहीतर ग्लासाने चांगलं मळून घ्यायचं. असं पूर्ण एकजीव झालं पाहिजे, मऊसूद पीठ व्हायला पाहिजे. सोनचाफ्याचा रंग येण्यासाठी गरम दुधामध्ये मी केशर टाकलं होतं. आता हे दूध मी ह्या पिठामध्ये मिक्स केलेलं आहे आणि देठासाठी फूड कलरचा वापर केला आहे. दोन ते तीन ड्रॉप्स वापर केला आहे. पिवळ्या रंगाच्या पिठाचा एक गोळा घेऊन त्याची अशी गोल चपाती करून घ्यायची आणि वाटीने त्याच्या अशा गोल चकत्या करून घ्यायच्या. हे केक शॉपमध्ये मला हा साचा मिळाला, तो मी पाकळ्यांसाठी वापर करणार आहे. आता मी ह्या पाकळ्या काढून घेते त्याच्याने सगळ्या. आता हा गोल चकती घेऊन त्याच्यामध्ये आपल्याला सारण भरायचं आहे. हे बघा, असं मधोमध व्यवस्थित सारण भरून ते बंद करून घ्यायचं. हे बघा असं. आणि आता थोडंसं पाण्याचं बोट लावून त्याच्यावरती आपल्याला पाकळ्या चिटकवून घ्यायच्या आहेत. हे बघा, आता एक एक पाकळी आपण आता ही चिटकवून घेऊया. पाकळी लावताना अशी खाली थोडीशी प्रेस करून घ्यायची बोटाने. अशा चार पाच ते पाच पाकळ्या आपल्याला लावायच्या आहेत. बघा, आपलं हे फूल तयार झालेलं आहे. तर देठासाठी आपल्याला ग्रीन कलरचं थोडंसं पीठ घ्यायचं आहे आणि ते आपल्याला लावून घ्यायचं आहे देठासाठी. आणि दहा मिनिटं चांगली वाफ काढायची आहे. बघा, आपले मोदक तयार झालेले आहेत. आता हा उघडून दाखवते. आहे ना सुंदर?